नमस्कार, आपण बघतोय भव्य रक्तदान शिबिर. चिखली शहरातील डॉक्टर्स मंडळींनी केले रक्तदान. रक्तदानाचे दिले महत्त्व पटवून डॉक्टर दळवी साहेब.
आज 94वी भगतसिंग, राजगुरू आणि एम सुखदेव यांची ही शहीद जयंती आहे. तरी मित्रांनो, हा जो ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केला आहे निमा संघटना आणि त्यांच्या ग्रुपनी, हा खरोखर खूप मोलाचा आहे. आज त्यांचं जे एम आहे तो खूप मोठा एम त्यांनी ठेवला आहे. मागच्या वर्षी त्यांनी 1 लाख ब्लड डोनेशन्स केले होते. यावर्षी त्यांनी 1.5 लॅक्स एम ठेवलेला आहे. लिटरली हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण समर्समध्ये ऑलरेडी ब्लड खूप शॉर्टेज असतं. आज मी ब्लड दिलं आहे, आज मला माहिती आहे हे ब्लड चार लोकांना मदत करणार आहे. त्याच्यामुळे जर आता 1.5 लाख ब्लड डोनेशन आज जर होणार आहे, ते नक्कीच 6 लाख लोकांना मदत करणार आहे. फॉर एक्झाम्पल, मी आज होल ब्लड दिलं आहे, याचा एक पार्ट तयार होईल प्लेटलेट म्हणून आणि हे प्लेटलेट्स कोणत्याही डेंग्यूच्या पेशंटला, तापेच्या पेशंटला किंवा ज्याचे प्लेटलेट कमी होत त्याला वापरण्यात येईल. सेकंड, याच्यापासून तयार होईल रेड ब्लड कॉन्सन्ट्रेट. तर हा जो ब्लड राहील, हे कोणत्याही PRC म्हणतो आपण त्याला, हे कोणत्याही पेशंट त्याला ॲनिमिया असेल किंवा ज्याच्या काही कारण ब्लिडिंग होईल, त्याचं रक्त कमी होईल, post operative bleeding, pre operative ब्लिडिंगमध्ये त्याला ॲनिमिया होईल, त्या पेशंटला वापरण्यात येईल. थर्ड कंपोनंट जो राहील आपला, त्याला प्लाझ्मा म्हणतो आपण त्याला. तर हा जो प्लाझ्मा राहील, हा बर्नच्या पेशंटला किंवा स्नेक बाईटच्या पेशंटला, अशा पेशंटला आपण वापरू शकतो. आणि लास्ट एक क्लॉटिंग फॅक्टरसुद्धा आपण सेपरेट करू शकतो याच्यापासून, की ज्या पेशंट्सला काही कारणात ब्लिडिंग होत आहे, जसं ब्लड आमचं स्नेक बाईटमध्ये ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्स सगळे डिफिशिट होतात किंवा डॅमेज होतात, अशा पेशंटला सुद्धा हे ब्लड वापरण्यात येत आहे. या प्रकारे आपण एक ब्लड देऊन चार जणांचे जीव वाचवू शकतो. तरी मला असं वाटतं, प्रत्येकाने ब्लड डोनेट केलंच पाहिजे आणि असे कॅम्प वारंवार आपण अरेंज केले पाहिजे. Really, I am very thankful to NIMA. As a president of Chikhli IMA, मी हे सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्या डॉक्टर्सना, की त्यांनी आज यावं आणि ब्लड डोनेट करावं. धन्यवाद.